एखाद्या माणसाचा कंजूषपणा इतका टोकाचा असू शकतो का की त्याला धडा शिकवण्यासाठी थेट देवांनाच जमिनीवर उतरावं लागेल? आज आपण एका जातक कथेतून हेच बघणार आहोत. ही गोष्ट आहे संपत्तीची, लोभाची आणि अशा एका सवयीची जी जन्मोजन्मी पाठलाग करते. चला तर मग सुरुवात करूया.
तर या कथेचा जो नायक आहे तो आहे एक महाजन. आणि हा इतका कंजूस होता की त्याच्याकडे अफाट संपत्ती असूनही त्याने त्यातून कधी गवताच्या पात्याला लागेना तेवढं तेलसुद्धा वापरलं नाही.
विचार करा, त्याच्याकडे तब्बल 80 कोटींची संपत्ती होती. 80 कोटी! पण गंमत म्हणजे तो जगत होता असा जणू काही त्याच्याकडे काहीच नाहीये. ना स्वतःसाठी खर्च, ना दुसऱ्यांसाठी दान. त्या पैशाचा काहीच उपयोग नव्हता.
आणि मग एके दिवशी या कथेला एक वळण मिळतं. झालं असं की त्याने एका शेतकऱ्याला एक गोड केक खाताना पाहिलं आणि बस, त्याच्या मनात तो केक खाण्याची एक जबरदस्त इच्छा निर्माण झाली.
आता इच्छा तर झाली, पण प्रॉब्लेम असा होता की दुसऱ्या कोणाला आपल्या केकचा एक तुकडा द्यावा लागेल हा विचारच त्याला सहन होत नव्हता. म्हणजे त्याची वाटून खाण्याची भीती त्याच्या भुकेपेक्षाही मोठी होती.
आणि मग काय, त्याचा लोभ बघा, तो बायकोशीच भांडायला लागला. ती म्हणते, अहो शहरासाठी बनवूया. तो म्हणतो, नाही, आपल्या गल्लीसाठी तरी. अजिबात नाही, अगदी आपल्या घरच्यांसाठी, छे. असं करता करता तो येऊन थांबला फक्त एका केकवर, आणि तो पण फक्त स्वतःसाठी.
आता केक तर बनवायचा होता, पण तोही गुपचूप. आणि त्यासाठी त्याने जी काही योजना आखली आहे ना, ती ऐकून हसूच येईल. म्हणजे घराच्या सातव्या मजल्यावर सगळे दरवाजे बंद करून कमीत कमी साहित्यात तो एकटाच तो केक शिजवून खाणार होता. आणि नेमकं तो आपला डाव साधणार इतक्यात एक चमत्कार घडला. त्याच्या खिडकीच्या बाहेर थेट हवेत तरंगत कोण अवतरलं माहितीये? महास्थवीर मोग्गलान, बुद्धांचे एक प्रमुख शिष्य, जे त्यांच्या सिद्धींसाठी ओळखले जायचे.
आता कंजूस तर भडकलाच. त्याला घालवण्यासाठी तो एकापेक्षा एक अशक्य मागण्या करू लागला. पण गंमत म्हणजे ते भिक्षू शांतपणे त्याची प्रत्येक आज्ञा पाळत होते.
आता हा कंजूस काही ऐकेना. त्याचा शेवटचा डाव. तो त्या भिक्षूला म्हणाला, जा, धूर काढून दाखवा. आणि काय आश्चर्य, भिक्षूंनी तेही करून दाखवलं. बघता बघता अख्खा महाल धुराने भरून गेला. आता मात्र कंजूस घाबरला. त्याला वाटलं आपलं घरच जळून जाईल. शेवटी त्याने हार मानली आणि म्हणाला, ठीक आहे ठीक आहे, देतो एक छोटासा केक, पण जा इथून.
पण गोष्ट इथे संपत नाही. इथे खरा चमत्कार घडतो. जसा त्यांनी केक बनवायला घेतला, ते पीठ फुगायला लागलं. इतकं फुगलं की सगळे केक एकमेकांना चिकटून त्यांचा एक भला मोठा गोळा तयार झाला.
आता तो कंजूस त्या केकच्या गोळ्यातून एक छोटा तुकडा काढायला धडपडू लागला आणि गंमत म्हणजे ह्या धडपडीतच त्याची केक खाण्याची जी स्वार्थी इच्छा होती ना, तीच निघून गेली.
शेवटी त्याने तो अख्ख्याच्या अख्खा केकचा गोळा त्या भिक्षूला देऊन टाकला. मग त्या स्थविरांनी त्याला दानाचं महत्त्व पटवून दिलं आणि त्या दोघांना थेट बुद्धांकडे घेऊन गेले.
आणि त्या एका केकच्या गोळ्यातून चक्क बुद्ध आणि 500 भिक्षूंचं पोट भरलं. तरीही तो केक उरला होता. हीच तर आहे दानाची शक्ती. पण थांबा, कथा इथे संपलेली नाहीये, कारण इथे बुद्ध एक जबरदस्त ट्विस्ट आणतात. ते सांगतात की असं काही पहिल्यांदाच घडत नाहीये. आणि मग ते सांगतात मागच्या जन्माची एक गोष्ट, एलिसाची कथा, जो दुसरा तिसरा कोणी नसून याच कंजूसाचा मागचा जन्म होता. तर हा एलिसा सुद्धा अगदी सेम, 80 कोटींचा मालक, पण महाकंजूस. इतकंच नाही तर तो लंगडा कुबडा होता आणि त्याला तिरळेपणाही होता आणि स्वभावाने तर अत्यंत क्रूर.
आणि इथे पण बघा, कहाणीत तोच ट्विस्ट. जशी या जन्मात त्याला केक खाण्याची इच्छा झाली होती, तशीच मागच्या जन्मात इलिसाला दारू पिण्याची जबरदस्त इच्छा झाली होती. अर्थात कंजूसपणामुळे तो ती लोकांसमोर पूर्ण करू शकत नव्हता.
हे सगळं स्वर्गातून त्याचे वडील बघत होते, जे आता देव बनले होते. त्यांचं नाव होतं सक्क. आपल्या मुलाचा हा कंजूषपणा बघून त्यांनी ठरवलं की याला काहीतरी धडा शिकवलाच पाहिजे.
आणि मग त्यांनी काय केलं, ते स्वतः इलिसाचं रूप घेऊन खाली आले आणि राजाकडे जाऊन त्याची सगळीच्या सगळी संपत्ती लोकांमध्ये वाटून टाकली.
आता कल्पना करा, खरा इलिसा परत येतो आणि बघतो तर काय, त्याच्यासारखाच दिसणारा दुसरा एक माणूस. आणि गोंधळ असा उडाला की त्याची बायको, त्याचे नोकर, अरे त्याचा न्हावीसुद्धा त्या दोघांमध्ये फरक करू शकला नाही. सगळेच चक्रावले.
तर बघा, या दोन्ही कथांमध्ये एकच धागा आहे. दोन्ही जन्मात हा माणूस करोडपती पण कंजूस. दोन्ही जन्मात त्याला एक तीव्र इच्छा होते, एकदा केकची, एकदा दारूची. आणि दोन्ही वेळेस त्याला सरळ मार्गावर आणायला एका दैवी शक्तीलाच यावं लागतं. एकदा आले मोगल्लान आणि एकदा आले त्याचे वडील देव सक्क.
शेवटी सक्कदेव आपल्या खऱ्या रूपात प्रकट होतात. ते इलिसाला धमकी देतात की जर तो सुधारला नाही तर त्याचा विनाश अटळ आहे आणि त्याच्याकडून दानधर्म करण्याचं वचन घेतात. तेव्हा कुठे जाऊन ते लोभाचं चक्र तुटतं.
तर या दोन कथांमधून एक गोष्ट अगदी स्पष्ट होते. काही सवयी इतक्या खोलवर रुजलेल्या असतात की त्या एका जन्मात सुटत नाहीत. त्या जन्मोजन्मी आपला पाठलाग करत राहतात. आणि मग एक प्रश्न मागे उरतोच की अशा जन्मोजन्मी चिकटलेल्या सवयी बदलण्यासाठी खरं तर काय लागतं?